नमस्कार, आजची रेसिपी आहे चना डाळ पत्ताकोबीची भाजी. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर 2 चम्मच तेल घातलेले आहे. तेल चांगले गरम होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतर जिरे आणि मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी तेलामध्ये छान तडतडल्यानंतर बारीक कापलेला कांदा आणि त्याचसोबत कढीपत्त्याची पाने घालायची आहे. कांदा तेलामध्ये सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आवडीनुसार हिरवी मिरची घालायची आहे. कांद्यासोबत परतून घ्यायची आहे. कांदा आणि हिरवी मिरची परतल्यानंतर भिजवलेली चण्याची डाळ घालायची आहे. कांद्यासोबत परतून घ्यायची आहे. चण्याची डाळ एखाद मिनिट शिजवून घेतल्यानंतर हळद घालायची आहे. मिक्स करायची आहे. चण्याची डाळ अशा पद्धतीने शिजवल्यामुळे लवकर शिजते आणि चवही अप्रतिम लागते. आता आपल्याला बारीक कापलेला टमाटर घालायचा आहे. सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सर्व जिन्नस एखाद मिनिट शिजवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर बारीक कापलेली पत्ताकोबी घालायची आहे. मिक्स करायची आहे. पत्ताकोबी चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर 1 ते 2 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. आता आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. आवडीनुसार तिखट घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चम्मच गोडा मसाला घालायचा आहे. सर्व मसाले छान मिक्स करायचे आहेत. झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. झाकण काढायचं आहे. पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करायची आहे.
तर अशा पद्धतीने चना डाळ पत्तागोबीची सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.